A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचा मार्ग पहिल्या प्रस्तावानुसार नाशिक सिन्नर अकोले सरहद संगमनेर आळेफाटा पुणे असा व्हावा, या अत्यंत महत्त्वाच्या मागणीसाठी आज नागपूर अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विधानभवन परिसरात भव्य आणि लक्षवेधी आंदोलन झाले. या आंदोलनात अकोले विधानसभेचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी पुढाकार घेत नेतृत्व केले. अकोले तालुक्याचा हक्काचा मार्ग संरक्षित करण्यासाठी त्यांनी ठाम भूमिका मांडली. आमदार डॉक्टर लहामटे यांनी आंदोलनात सांगितले की हायस्पीड रेल्वेने पुणे नाशिक प्रवास कमी वेळेत होण्यासाठी मूळ प्रस्ताव अपरिहार्य आहे. मार्गात बदल झाल्यास संपूर्ण प्रकल्पाचा उद्देश बाधित होईल. अकोले तालुक्यातील हजारो विद्यार्थी, कामगार वर्ग दररोज पुणे नाशिकला ये जा करतो, त्यांना या मार्गाचा मोठा फायदा होणार आहे. शेतमालाची देवाणघेवाण, वाहतूक, व्यापार आणि उद्योग क्षेत्रात मोठी वाढ होईल. अकोले परिसरातील पर्यटन उद्योगालाही मोठी चालना मिळणार असून युवकांसाठी नवीन रोजगार संधी निर्माण होईल.
स्पीड रेल्वे अकोले मार्ग झालीच पाहिजे असं यांनी एक बॅनर जे आहे ते अंगावर घेतलेलं आहे आणि मागणी घेऊन ते विधानभवनावर आलेले आहेत. काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची जी मार्गी आमची मागणी आहे की जी नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे आहे ती पहिलं जे अलाइनमेंट झालं होतं सर्वात सुरुवातीला की नाशिक सिन्नर अकोले सरहद्द संगमनेर सरहद्द आळेफाटा मार्गे पुणे, तर त्याच मार्गाने झाला पाहिजे. त्याचा मार्ग बदलू नये. अलीकडच्या काळात कळतंय की ही रेल्वे ना शिर्डी मार्गे नेणार आहे, तर मला वाटतं त्यानं त्या रेल्वेला मोठा हेलपाटा पडणार आहे आणि त्याचं अंतर पण वाढणार आहे आणि जो काही हेतू आहे कमी वेळेत हायस्पीड रेल्वे पोहोचली पाहिजे तर त्याला बाधा येणार आहे. त्यामुळं अकोले आणि संगमनेरच्या मायबाप जनतेच्या वतीनं ही स्पेशल मागणी आहे की जो पहिला सर्वे झाला होता त्यानुसारच ही रेल्वे झाली पाहिजे. नाशिकवरून सिन्नर मार्गे अकोले सरहद्द, संगमनेर सरहद्द, आळेफाटा मार्गे पुणे ह्या पद्धतीने ही रेल्वे व्हावी. त्याचा पर्यटनासाठी पण उपयोग होईल, शेतकरी बांधवांसाठी पण उपयोग होईल आणि सर्व दृष्ट्या तिथं जे काही शुगर कारखाने आहेत, साखर कारखाने आहेत, त्यांच्या माल वाहतुकीसाठी पण त्याचा उपयोग होईल.
नक्कीच. पहिला जो सर्वे झाला होता त्याच्यामध्ये कुठेही शिर्डीचं नाव नव्हतं का? आणि आता शिर्डी आलेलं आहे कारण देवस्थान असल्यामुळे शिर्डी असेल आणि अकोले इथनं जे आहे तेवढे पॅसेंजर जे आहे या हायस्पीड रेल्वेसाठी आहेत का? म्हणजे काय तुम्ही तिथनं त्याचं विभाजन करता का? त्यामुळे तुम्हाला तिथली परिस्थिती चांगल्याने माहिती.
पहिलं गोष्ट, शिर्डीचं दे- पहिलं नाव तर नव्हतं. शिर्डी देवस्थान खूप चांगलं आहे, याबद्दल दुमत नाही, साईबाबांवरती आमची पण श्रद्धा आहे. परंतु त्याचा जो हेतू आहे, मूळ हेतू की नाशिक पुणे हे अंतर कमी वेळेत काटलं गेलं पाहिजे. मला वाटतं शिर्डी कुठंतरी बाजूला जाते, त्यामुळे कमी वेळेत अंतर काढताना त्याचा फारसा उपयोग होईल असं मला वाटत नाही. त्यासाठी शिर्डीला ज्या पर्यटनासाठी किंवा तिथले जे काही भक्त जातात त्यांच्यासाठी तुम्ही नवीन रेल्वेचा मार्ग स्वीकारू शकता. परंतु इथं तुम्ही पाहत असाल की महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर म्हणजे कळसुबाईचं सर्वात उंच शिखर हे अकोले तालुक्यात आहे, भंडारदरा आहे, सांदन व्हॅली आशिया खंडातील दोन नंबरची व्हॅली तिथं आहे. मग एवढं सगळं तिथं नैसर्गिक सौंदर्य आहे, तिथं साखर कारखाने आहेत, बाकी शेतकऱ्यांच्या मालाची वाहतूक, आणि या सगळ्याचा विचार केला तर पहिला जो मार्ग आहे तो तोच होणं गरजेचं आहे की नाशिक वरून सिन्नर, सिन्नर वरून अकोले, अकोल्या सरहद्दीतून संगमनेर सरहद्द हाळे फाट्यामार्गे पुणे, आणि असा मार्ग हाच संयुक्तिक आहे. याच्यामध्ये बाकीचा हेतू कृपा करून घालू नये, कारण सरकारचा जो हेतू आहे की ट्रायंगल तयार करायचा, पुणेवरून मुंबई, मुंबईवरून नाशिक आणि नाशिकवरून पुणे, हा ट्रायंगल सुटसुटीत होण्यासाठी हा पहिलाच मार्ग होणं गरजेचं आहे.
नक्कीच आज ही मागणी घेऊन तुम्ही विधानभवनावर आला आहात, पण काही रेल्वे मंत्र्यांशी पत्रव्यवहार किंवा चर्चा तुमची झाली आहे?
याच्या आधी शंभर टक्के रेल्वे मंत्र्यांशी, रेल्वे ऑफिसशी पण माझी बैठक झाली होती, तो पण शिर्डीचं नाव कुठंच नव्हतं. रेल्वे मंत्र्यांशी पण, अश्विनी वैष्णवजींशी पण माझं बोलणं झालं होतं तो की साधारणतः त्यामध्ये ही इन्व्हॉल्वमेंट झाली आहे आणि शिर्डीचं नाव येऊ लागलंय, तर लोकांचा प्रचंड असंतोष आहे. आणि मला वाटतं आदिवासी तालुका अकोले तालुका आहे, संगमनेर जे शेतकरी या कुणावरही अन्याय न होता हा ह्या मार्गे झालं तर त्या भागाची प्रॉस्पेरिटी वाढेल. आणि शंभर टक्के जे काही तुम्ही म्हटलं की पॅसेंजर भेटतील का, तर शंभर टक्के पॅसेंजर
नक्कीच, ज्याप्रमाणे आता आपण म्हणाला की कुठेही ट्रँगल तयार करू नये किंवा हा, आणि तुम्ही जे आहेत रेल्वे मंत्री यांच्याशी बोलला होता त्यावेळेस कुठेही शिर्डीचं नाव नव्हतं, त्यानंतर आता नाव आलं, त्यानंतर तुम्ही बोललात का?
ट्रायंगल होतो पाहिजे, तयार व्हायला पाहिजे.
आणि बुलेट ट्रेन देखील आपण बघताय की येते आहे, त्याची पण मागणी असणार आहे का?
आत्ताची पहिली तर मागणी आमची जी आहे म्हणजे आत्ता आठ दहा दिवसापूर्वी हे सगळं व्हायला लागले, त्यावरती अकोल्यात जे काही सामान्य जनता आहे, शेतकरी आहे, तिथले सर्वपक्षीय नेते मंडळी यांच्या बैठका व्हायला लागल्या. त्याच्यानंतर आम्ही अधिवेशनाचीच वाट पाहत होतो, त्या प्रश्नाला अधिवेशनातून वाचा फोडू आणि त्याच्यानंतर परत अश्विनी वैष्णवजींशी भेटणार आहे. या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांनाही निवेदन आज मी देतोय की तुम्ही जो पहिला रेल्वे मार्ग होता अकोले सिन्नर मार्गे अ, अ, नाशिक सिन्नर अकोले सरहद्द मार्गे संगमनेर आळेफाटा आणि पुणे, तर ह्याच रेल्वे मार्गाला मान्यता द्यावी, त्यासाठी तुम्ही केंद्राकडे पाठपुरावा करावा अशी मी आज मुख्यमंत्री महोदयांना पण देवेंद्रजींना पत्रव्यवहार करतोय. आणि मी स्वतः अ, एकदा हे अधिवेशन, हिवाळी अधिवेशन नागपूरचं संपलं की अश्विनी वैष्णवजींना मी भेटणार.
काय वाटतं, मागणी जर पूर्ण नाही झाली तर नेमकं काय तुमची भूमिका असणार आहे? ही हायस्पीड रेल्वे जी आपल्या अकोले मार्गे
पुढचं सरळ आहे, जर ही मागणी पूर्ण व्हायला लागली नाही तर जनता, लोक रस्त्यावर उतरतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभे राहतील.
म्हणजे आंदोलनाची भूमिका असेल.
असणार शेवटचा पर्याय तो आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.